आता या पेपरचा कलर कोणता आहे?
हे पण ग्रीनच आहे.
ग्रीन. हे बरोबर आहे, पॅरोट ग्रीन आहे, ग्रीनच आहे. नमस्कार. आपला शॉपचा एक व्हिडिओ होता, त्यामध्ये ही मुलगी डोळ्यावरती रुमाल बांधून वस्तू ओळखत होती की
काय आहे बघ बघ.
स्वामी समर्थ.
हे काय?
अं, झेंडा आहे.
जोरात बोलायचं.
हिला हात लाव.
अं, दोनशेची.
ती मुलगी पुन्हा अनावधानाने शॉपमध्ये आलेली आहे आणि पुन्हा तिला काही गोष्टी विचारूया, ती खरंच ओळखते का पुन्हा एकदा पाहूया. हिच्या डोळ्यावरती रुमाल बांधा. हा मोबाईल नंबर आपण एक लिहिलेला आहे या कागदावरती. बेटा पहा तर.
एट
जोरात. हा, सांग ना मग. हा.
eight three two nine seven five seven two seven
हम्म. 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 नाही.
two three seven
Very nice. हा बाळा, हा एक मोबाईल नंबर आहे, हा सांग.
हा.
nine double nine seven zero four triple one
हा, खाली पण आहे.
eight one.
अच्छा, आता या पेपरचा कलर कोणता आहे?
हे पण ग्रीनच आहे.
ग्रीन. हे बरोबर आहे, पॅरोट ग्रीन आहे, ग्रीनच आहे. हम्म. आता हा जो कलर आहे हा कोणता आहे?
येलो.
Very nice. हा कलर कोणता आहे बाळा?
हा हा colour.
Red.
Red. Very nice.
दुसरं दाखव.
ही कितीची नोट आहे?
हे नोट कितीची?
शंभर.
ही
पन्नास.
हं.
पाचशे.
हं, थांबा, हा.
आता त्याच्यावरचे नंबर सांग.
याच्यावरचे नंबर सांग.
नोटचा नंबर काय?
Four eight four one seven three.
Very nice.
या या नोटचा नंबर सांग. हां, सांग लवकर लवकर.
आहे की नाही?
Five seven three six.
<laughs> हा,
बोल ना पूर्ण.
Five seven three six seven two.
Very nice.
आपल्या शरीराला बरं याचा याचा हां, याचा बी नंबर सांग.
हम्म?
Double two seven one four three.
हा पूर्ण हातावर घे आणि हा कलर कोणता आहे सांग.
गोल्डन.
बर, व्हेरी नाईस. आणि काय वस्तू आहे?
Swami Samarth.
Swami Swami.
Very nice. अशी हिची ही कला आहे. यांचा पूर्ण पत्ता काय आहे?
आशा केंद्र, पुणतांबा शाखा, करमाड.
अच्छा. आणि हे त्यां या मुलीचे वडील आहेत, ही आई आहे. ही रुमाल बांधून व्यवस्थितरित्या बऱ्यापैकी वस्तू सगळ्या ओळखते, कलर ओळखते. अशी हिची ही छोट्याशा मुलीची कला आहे. हिची कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. त्यांचा I D मी व्हिडिओवरती मेन्शन केलेला आहे. या मुलीनी स्वतःचं इंस्टाग्राम हे नवीन सुरू केलंय, तर तिला सपोर्ट करा. I D मी खाली दाखवलेला आहे बघा. आणि ती पुढे पण अजून थोडं प्रगतिशील होईल, वस्तू व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतीये ती आणि पुढेही करेल. तुला खूप खूप धन्यवाद बेटा, गोपिकाला आलीस. हा.